मित्रांनो, वर्षातील 12 महिन्याचे जर 365 दिवस आपण पकडले तर या 365 दिवसापैकी जवळजवळ 100 दिवस काही ना काही कुठला तरी सण असतो, कुठला तरी दिवस असतो, अशा पद्धतीने देशामध्ये साजरं केलं जातं. आता या भारत देशामध्ये संपूर्ण महापुरुषांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या, त्याचबरोबर वेगवेगळे हिंदू धर्मातील सण मोठ्या प्रमाणामध्ये साजरे होत असताना या देशातला अतिशय महत्त्वाचा असा महापुरुष की ज्याने संपूर्ण जगावरती राज्य केलं, त्या सम्राट अशोकाची जयंती मात्र मोठ्या प्रमाणामध्ये होताना दिसत नाही. आता ही जयंती साजरी का होत नाही याबद्दल मला वाटतं की आपण चर्चा करणं गरजेचं आहे. खरं पाहिलं तर भारत जो आहे हा जगाला ज्ञात आहे, जगाला माहीत आहे. याचं कारण असं आहे की भारतातून बौद्ध धर्म जो आहे तो सगळ्या जगामध्ये गेला आणि हा बौद्ध धर्म संपूर्ण जगामध्ये घेऊन जाण्यामागे सम्राट अशोकाचा महत्त्वाचा वाटा आहे, महत्त्वाची भूमिका आहे. आणि असा हा जगाला भारताशी जोडून घेणारा, जे भारतातील बौद्ध धर्मी आहे यांना जगाशी जोडून घेणारा असा सम्राट अशोक याची जयंती साजरी होत नाही. खरं पाहिलं तर ही अतिशय चुकीची आणि एक दुःखद गोष्ट म्हणू शकतो आपण. कारण विचार करण्यासारखी गोष्ट आहे की एक काळ असा होता की या भारत देशाला सोने की चिडिया म्हणलं जात होतं, सुवर्णाचा धूर संपूर्ण देशामध्ये निघायचा आणि तो जो कालखंड कुठला असेल तर तो सम्राट अशोकाचा कालखंड होता. तर असा सम्राट अशोक उपेक्षित का राहावा? कारण फक्त सम्राट अशोकाने बौद्ध धम्म स्वीकारला, बौद्ध धम्म भारतातच नव्हे तर ते जगात घेऊन गेले, म्हणून सम्राट अशोक हे उपेक्षित आहेत का? तर हा एक प्रश्न उपस्थित होतो. मित्रांनो, देशामध्ये बौद्ध धर्माला मानणारा खूप मोठा वर्ग आहे. म्हणजे 14 ऑक्टोबर 1956 अगोदर मात्र बौद्ध धर्म नाहीसं झालं आहे की काय अशा पद्धतीची परिस्थिती होती. पण 14 ऑक्टोबर 1956 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली, बौद्ध धर्म स्वीकारला आणि त्यामुळे संपूर्ण भारतामध्ये लोकांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला आणि बौद्ध धर्माची लोकसंख्या, धर्मियाची लोकसंख्या ही मोठ्या प्रमाणामध्ये वाढली. आता महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये जो आंबेडकरी विचाराचा जो आंबेडकरवादी वर्ग आहे, हा वर्ग कुठले सण साजरे करतो? तर प्रामुख्याने 14 एप्रिल आणि 6 डिसेंबर हे दोन अतिशय महत्त्वाचे दिवस त्यांच्यासाठी असतात. 14 एप्रिल या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला आणि 6 डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं. मग हे दोन दिवस जे आहेत, या दोन दिवशी लोक 14 एप्रिलला आनंद उत्सव साजरा करतात. ठिकठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेची मिरवणूक निघते. 6 डिसेंबरला मात्र आदराने सगळ्या देशातली लोकं, महाराष्ट्रातली लोकं चैत्यभूमी दादर येथे आपला माथा टेकायला जातात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करायला जातात. हे दोन सण आहे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो लढा उभा केला, या लढ्यातले काही दिवस आहेत की ज्या दिवशी लोक त्या स्थळी जाऊन भेट देतात आणि आदराने वंदन करतात आणि समतेच्या लढाईला बळ कसं मिळेल यासाठी प्रयत्न करतात. तर असे काही ठिकाण आहेत, जसं आपण महाडला 20 मार्च रोजी जातो, जिथे चवदार तळ्याच्या पाण्यासाठी बाबासाहेबांनी संघर्ष केला. तिथे मोठ्या प्रमाणामध्ये आंबेडकरवादी बौद्ध बांधव जातात. काळारामाच्या मंदिरामध्ये प्रवेश मिळावा यासाठी सत्याग्रह केला, तर तो एक लढा तिथे आहे ज्याचं दादासाहेब गायकवाड यांनी नेतृत्व केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरही त्या लढ्यामध्ये प्रामुख्याने मार्गदर्शकाची भूमिका होती, ते स्वतःही त्या लढ्यामध्ये होते. आणि दीक्षाभूमी, जे आपण नागपूरला दीक्षाभूमी म्हणतो, तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. म्हणजे बघा, इकडे महाड आहे, इकडे नाशिक आहे, तिकडे नागपूर आहे. आणि बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर एक मोठी चळवळ उभा झाली आणि मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलं पाहिजे अशा पद्धतीची जी चळवळ होती. आणि ही चळवळ कुठे झाली तर ही मराठवाड्यामध्ये औरंगाबाद, जे आता संभाजीनगर, तिथे ही चळवळ निर्माण झाली, तिथल्या विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळावं यासाठी प्रदीर्घ असा एक लढा आपल्या आंबेडकरी नेतृत्वाने लढवला. म्हणजे सांगायचं तात्पर्य की इकडे औरंगाबाद, नाशिक, इकडे महाड, तिकडे दीक्षाभूमी नागपूर, अशा महाराष्ट्राच्या चारही भागाला आंबेडकरी चळवळीने व्यापलं आणि सगळी लोकं एका प्रकारे त्यांचं समन्वय किंवा संघटन झालं आणि हे दिवसही आपण मोठ्या प्रमाणामध्ये साजरी करतो. पण मला असं वाटतं की महाराष्ट्र तर आहेच, पण महाराष्ट्राच्या बाहेर भारतामध्ये आणि जगामध्ये आंबेडकरवादी जे आहेत त्यांचं नातं एस्टॅब्लिश झालं पाहिजे आणि त्यासाठी काही दुवे असतात. तर त्यातला एक जगाशी जोडणारा, भारताशी जोडणारा एक दुवा म्हणजे सम्राट अशोक आहे. सम्राट अशोकाला मानणारा जो मौर्य समाज आहे तो उत्तरेकडे मोठ्या प्रमाणामध्ये आहे. इथे महाराष्ट्रामध्ये जो बौद्ध समाज आहे तो सगळा सम्राट अशोकांना मानतो. ओडिसामध्ये आहे, दक्षिणेकडे आहे मोठ्या प्रमाणामध्ये. संपूर्ण भारतामध्ये ज्या काही लेण्या निर्माण झालेल्या आहेत त्या सम्राट अशोकाने केलेल्या आहेत. त्यामुळे सम्राट अशोकाला मानणारा जो वर्ग आहे तो सगळा वर्ग जो आहे तो भारतभर आहे, पण त्याचं समन्वय, त्याचं कॉर्डिनेशन होत नाही आहे. आणि हे कॉर्डिनेशन होण्यासाठी, समन्वय होण्यासाठी काही कार्यक्रम हाती घ्यावे लागतात आणि त्यातला हा सम्राट अशोकाची जयंती साजरी करणं हा एक महत्त्वाचा कार्यक्रम होऊ शकतो. आता सम्राट अशोकाची जयंतीचा दिवस कुठला हा एक थोडासा काही लोकांच्या मते वादाचा मुद्दा आहे. काही लोक 5 एप्रिल म्हणतात, काही 14 एप्रिल म्हणतात. तर मला वाटतं यावरती एक मत करून, म्हणजे मला वाटतं 14 एप्रिलला तर आंबेडकर जयंती आहेच, पण 5 एप्रिल जो आहे तो दिवस आपण सम्राट अशोकाची जयंती म्हणून संपूर्ण देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये साजरी केली पाहिजे. आता याच्यामुळे हे कोण होऊ देत नाही किंवा कुणाला याचा तोटा आहे, तर आपण पाहिलं की अलीकडच्या काळामध्ये हिंदुत्ववादी संघटना यांचा खूप जोर वाढलेला आहे, कारण सत्तेवर असलेलं जे सरकार आहे ते हिंदुत्ववादी आहे आणि त्यामुळे बौद्ध धम्म आणि हिंदुत्व हे एकत्र नांदू शकत नाही. याचं कारण असं आहे की या दोन्ही धर्माची जी काही तत्त्व आहेत, शिकवण आहे, ही भिन्न आहे. म्हणजे बौद्ध धर्मामध्ये धम्म म्हणजे नीतिमत्ता आहे, हिंदू धर्मामध्ये धर्म म्हणजे कर्तव्य आहे.
बौद्ध धर्माचे संस्थापक तथागत बुद्ध आहेत. हिंदू धर्माचे संस्थापक असं कोण नाही आहे, ते असं अनेक ईश्वराची संकल्पना त्यामध्ये आहे. आणि बौद्ध धर्म जो आहे तो ऐतिहासिक धर्म आहे. म्हणजे बौद्ध तथागत बुद्ध होऊन गेले याचे पुरावे आपल्याला पाहायला मिळतात, पण हिंदू धर्माचे तसे कुठलेही पुरावे नाही आहेत. ते फक्त पौराणिक कथा आहेत. बौद्ध धर्माच्या ज्या काही लेण्या आहेत, जे काही शिल्प आहेत, या शिल्पालाच नंतर हिंदू धर्मीयांनी हे विष्णूचं आहे आणि बौद्ध हा विष्णूचा अवतार आहे असं म्हणून ते त्याच्यावरती त्यांनी दावा केलेला आहे. मला वाटतं की अशोकाने निर्माण केलेल्या लेण्या आणि मोठमोठे जे काही शिल्प आहे, महाबोधी विहार आहेत, हे सगळे महाबोधी विहार, हे लेण्या, हे सगळं बौद्ध धर्मियाचा अमूल्य असा ठेवा आहे. पण हा अमूल्य ठेवावरती बौद्ध धर्मियाने आपला अधिकार स्थापित केला पाहिजे, पण तसं अजून तरी झालं नाही आहे. आणि तसं इथली जी संस्कृती आहे की जी हिंदू संस्कृती आहे, हिंदू संस्कृती या गोष्टीला प्रमोट किंवा बढावा देईल असं कुठलंही गोष्टी करत नाहीत ते. सरकार त्यांचं आहे, त्यामुळे ते या विषयावरती जास्त काही बोलत नाही. आणि मुख्य म्हणजे ज्यांनी केलं पाहिजे, समाजाने केलं पाहिजे, तो समाज या संदर्भात म्हणावा तेवढा जागृत नाही आहे. तर मला असं वाटतं की सम्राट अशोक याची जयंती साजरी करणं हा फक्त एक सण किंवा एक परंपरा एवढा पुरता मर्यादित स्वरूपाचा हा मुद्दा असणार नाही. या माध्यमातून संपूर्ण भारतातल्या लोकांना, बौद्ध धर्मीयांना संघटित करणं आणि एक राजकीय शक्ती निर्माण करणं हे एक त्याचं एक रणनीतीचा भाग तो होऊ शकतो. याचबरोबर जगामध्ये जिथे जिथे बौद्ध धर्म गेला आहे तिथे तिथे सम्राट अशोकाच्या महेंद्र, संघमित्रा यांच्या पाऊलखुणा आहेत, तर त्यांना जोडून घेता येणं शक्य आहे. तर अशा प्रकारे आपण जे म्हणतो की भारत हा बौद्ध धर्म संपूर्ण भारतभर असला पाहिजे आणि हा देश मी बौद्धमय करेल, ही जी आपली घोषणा आहे, ही घोषणा जर आपल्याला पूर्ण करायची असेल तर मला वाटतं की आपल्याला अशा प्रकारचे काही रणनीती आहेत, काही स्ट्रॅटेजीज आहेत, त्या आपल्याला वापरावे लागतील. मित्रांनो, आपले काही लोक अतिशय मर्यादित स्वरूपाचा विचार करतात. रविवारी बुद्धविहारात गेलं पाहिजे, आपले बौद्ध बांधव एकमेकांना भेटले पाहिजे, या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या महत्त्वाच्या आहेत, ह्या केल्याच पाहिजे आपण. पण त्याचबरोबर एक भव्य कार्यक्रम जो आहे, जो आपल्याला आपल्या समोर असला पाहिजे, तर त्या दृष्टीने विचार करणं गरजेचं आहे. महाबोधी विहाराचा लढा जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणजे काय होतं की आपण नवीन बौद्धविहार बांधतो, पण जे जुनं जे काय आपल्याला आपलं जे वैभव आहे ते वैभव आपण किती सांभाळतो. महाबोधी विहार जे आहे ते बौद्धांचं आहे, पण त्याच्यामध्ये बौद्धांचं व्यवस्थापन मॅनेजमेंट कमिटीमध्ये पूर्ण नियंत्रण आपलं बौद्धांचं नसल्यामुळे काय होतं की तिथे हिंदू ज्या गोष्टी आहेत, कर्मकांड जे आहेत, त्या मोठ्या प्रमाणे केल्या जातात. आणि कालांतराने असं होतं की लोकांना सांगावं लागतं की अहो हे बौद्ध धर्मीयाचं आहे, की इतक्या मोठ्या प्रमाणात ते त्याचं हिंदूकरण करत असतात. तर मला वाटतं की बौद्ध बांधवांनी जागृत झालं पाहिजे आणि जागृत होऊन त्यांनी महाबोधी विहाराचा लढा हा आणखी तीव्र केला पाहिजे. त्याचबरोबर सम्राट अशोकाची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी केली पाहिजे आणि असे अनेक कार्यक्रम जे आहेत ते बौद्ध धर्मीयाने निर्माण केले पाहिजेत. कसं आहे की एखाद्या समाजाला जोडायचं झालं तर फक्त असं म्हणून चालत नाही की आपण सगळे एकत्र येऊ. एकत्र येण्यासाठी काहीतरी निमित्त असावं लागतं आणि ते निमित्त जे आहे ते महाबोधी विहाराचा लढा होऊ शकतं, सम्राट अशोकाची जयंती होऊ शकते. तर असे असे निमित्त जे आहे आपण शोधून काढले पाहिजे. आणि अगदी संघटना कितीही असू द्या, बऱ्याचदा असं म्हणतात की आपण सगळ्यांनी एकाच संघटनेच्या अंतर्गत काम करूया, त्याच्या छत्रछायेखाली काम करूया. पण माझा असा अनुभव आहे की एकच संघटना असली पाहिजे असं काही कारण नाही, अशी काही गरज नाही. अनेक हजारो संघटना असल्या पाहिजे, पण त्या सगळ्या संघटनाचं कुठेतरी एकमेकांशी समन्वय, कोऑर्डिनेशन असलं पाहिजे. आणि एखादा मॅसेज बौद्ध धर्मियांनी जर दिला तर तो हजारो संघटनापर्यंत पोचला पाहिजे आणि हजारो संघटनाकडे गेल्यानंतर ते लाखो लोकांपर्यंत पोचलं पाहिजे. ही जी यंत्रणा आहे, ही यंत्रणा बौद्धांनी निर्माण करणं गरजेचं आहे. त्याशिवाय या देशामध्ये बौद्धांचं जे आपण म्हणतो की भारत बौद्धमय करायचा, ते शक्य होणार नाही. आणि भारत बौद्धमय काय करायचा म्हणजे मला वाटत नाही की आपण कुठल्या लोकांवरती अन्याय किंवा काही वाईट करण्याचा प्रयत्न करतो आहे. भारत बौद्धमय करणं म्हणजे सगळ्या देशातील लोकांना प्रेमाने आपण स्वीकारतो, करुणेने आपण त्यांच्याशी वागणार आहोत आणि समतेने आपण त्यांच्याशी वागणार आहोत. म्हणजे स्वातंत्र्य, समता, बंधुत्व हे जे मूल्य संविधानामध्ये आहेत तेच मूल्य बौद्ध धर्मामध्ये आहेत. त्यामुळे बौद्ध धर्म जितका वाढेल तेवढं चांगलं आहे. त्यामध्ये कुठल्याही भारतीयाचं, कुठल्याही धर्मीयाचं कुठल्याही प्रकारचं नुकसान नाही, कारण बौद्ध धर्म हा सगळ्यांना सामावून घेतो, सगळ्यांना प्रेमाने राहायला शिकवतो. त्यामुळे मित्रांनो, मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी या सगळ्या कार्यक्रमाबद्दल, रणनीतीबद्दल विचार केला पाहिजे आणि आपण पुन्हा एकदा एक सांघिक शक्ती, संघ हा बुद्धाचा आहे, त्यामुळे संघाची जी ताकद आहे ती बौद्ध धर्मियांनी शिकवली, ती आपण पुन्हा निर्माण केली पाहिजे. आपण या चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या विषयावरती चर्चा करतो आणि खास करून आपण बौद्ध धर्माचे काही विषय आहेत त्यावरतीही बोलतो, कारण बौद्ध धर्म हा या देशाचा धर्म आहे, या देशाचा धर्म आहे, त्यामुळे त्याबद्दल बोललंच पाहिजे. तर अशा पद्धतीची चर्चा आपण सातत्याने करू. बौद्ध धर्म हा संपूर्ण देशाचा धर्म आहे, धम्म आहे, त्यामुळे बौद्ध धर्माबद्दल चर्चा आपण या चॅनलवरती सातत्याने करीतच राहू आणि काही चांगल्या गोष्टी आपण लोकांना सांगू, जेणेकरून माणसाचं जीवन सुखकारक झालं पाहिजे, वैभवशाली झालं पाहिजे. हेच बौद्ध धर्माचं उद्दिष्ट आहे, हेतू आहे. आपण मित्रांनो, आपण माझं चॅनल पाहता, काही कमेंट्स करता, त्यामुळे मला खूप आनंद वाटतो. आपल्या प्रतिक्रिया वाचल्यानंतर मलाही प्रेरणा मिळते की आपण यावरती आणखी काही नवीन व्हिडिओ बनवता येईल का, याचा विचार माझ्या मनामध्ये येतो. आपले आभार आणि असंच तुम्ही हे चॅनल पाहत राहा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.